नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फणसाची पोळी किंवा साठा. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. हा साठा अगदी 3 महिने तुम्ही सहजगत्या ठेवू शकता आणि इतकं पातळ होतं की खालना जर तुम्ही हात टाकलं तर वरती आपल्या हाताची बोटं सहज दिसतील. तर वेळ न घालवता करूया ही रेसिपी आणि आवडीने खाऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. तर आता फणस कापून घेतलाय, बिया काढून घेतलेल्या आहेत, त्याचे मस्तपैकी असे गरे काढलेले आहेत. गऱ्यामधनं बिया ज्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत आणि फणसाचे गरे बाजूला ठेवलेले आहेत. फणस घेतलेला आहे तो अगदी सॉफ्टवाला असतो ना तो घेतलेला आहे. तुम्ही कडकसुद्धा घेतला तरी चालेल, पण हा सॉफ्टवाला आणि छान असं पिकलेला असल्यामुळे गोड एकदम छान लागणार आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त लागणार नाही. तर आता इथे मी काय घेतलंय, मिक्सरचं भांडं घेतले आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे गरे काढून घेतलेले, त्याचे बिया ज्या काढून घेतलेल्या आहेत ते गरे त्यामध्ये टाकून घेतलेत मिक्सरच्या भांड्यात. आणि त्यामध्ये मी 1 वाटी एवढ्या सर्व पूर्ण गऱ्यांसाठी ती घेतलेली 1 वाटी साखरेची आहे, तर ती थोडी साखर त्यामध्ये टाकून मिक्सरमधनं फिरून घेणार आहे. असे छानपैकी असं फिरून घेतल्यानंतर पेस्ट तयार झालेली आहे आपली मस्त अशी. फणसाचे गरे पिकलेले असल्यामुळे एकदम कलर, रंग जो आहे पिवळा धमक असा आलेला आहे आणि छान आलेला आहे. तर आता तो आपण जो मिक्सरच्या भांड्यामधनं केलेली पेस्ट आहे ते एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि बाकी राहिलेले सुद्धा गरे त्याचप्रमाणे सर्व करून घेते. पण इकडे गऱ्यांची पेस्ट तयार तर झालेली आहे, पण ताटंसुद्धा आपण तयार करून घेऊया, कारण की जेव्हा आपण ह्याचं जे फणसाचे गऱ्यांचं जे पेस्ट तयार केले ती गॅसवर ठेवायच्या अगोदर तयारी करायची आहे ताटांना तूप वगैरे लावून किंवा तुम्ही ज्या भांड्यांमध्ये ठेवणार आहात त्याप्रमाणे. पण साजूक तूप वापरायचं, खूप छान लागतं, कारण की त्याच्यामुळे इथे मी साजूक तूप लावलेलं आहे सगळ्या ताटांना. मी जवळजवळ 6 ते 7 ताटं इतकी होतील इतकी मी घेतलेली आहे. साजूक तूप लावून घेतलेलं आहे. साजूक तूप लावल्यामुळे आपण जे मिश्रण तयार करून घेणार आहोत ते भांड्याला किंवा परातीला, ताटाला अजिबात चिकट नाही, नखाच्या साहाय्याने आपलं उलटलं जाईल. आता आपण गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये टाकणार आहे सगळं जे बनवलेली पेस्ट आहे फणसाची ती टाकणार आहे आणि छान अशी मिक्स करत 5 मिनिटं तरी तयार करून घेणार आहोत. आपण गॅसवरती गरम करून घ्यायची आहे, कारण की काय होतं, छान अशी गरम करून घेतल्यामुळे रंगसुद्धा खूप सुंदर येतो. आपल्याला फक्त 5 ते 6 मिनिटंच हे मिक्स करून असं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. पण माझं इथे फणस अख्खं असल्यामुळे खूप होती पेस्ट तयार केलेली मीही, त्यामुळे मला इथे 6 ते 7 मिनिटं लागलेले आहेत. तर आता इथे माझी झालेली आहे तयार पेस्ट. आता आपण तयार गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे तयार केलेली ताटं आहेत त्यामध्ये ही पेस्टची एखादी पळीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. आता इथे माझी खोलगट पळी असल्यामुळे इथे 2 ताटंही मोठी आहेत, 2 ते 3 पळ्यासुद्धा माझ्या राहत आहेत. तर याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत असं मस्तपैकी आणि ते व्यवस्थित असं ह्याच पळीच्या साहाय्याने पसरून घेणार आहोत.
पसरवताना सुद्धा छान वाटतो आपल्याला, म्हणजे काही एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. पण आंब्याची पोळी असते ती अशी ताट गोल गोल फिरवल्यानंतर सुद्धा स्वतःहून पसरते, तसं फणसाच्या पोळीचं होत नाही. त्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्यानेच पसरवायचं आहे. तर आता इथे मी छानपैकी असं सगळे म्हणजे टाकून पसरवून घेतलेलं आहे पळीच्या साहाय्याने ताटामध्ये. आणि आता इथे पळीच्या साहाय्याने पसरून झाल्यानंतर इथे मी घेतलेले स्पॅच्युला. स्पॅच्युलाच्या साहाय्याने कसं एक सारखं असं आपल्याला वरून दिसेल, कारण इथे ओबडधोबड दिसतोय ना, तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपलं व्यवस्थित असं सगळीकडे पसरलं पण जाईल आणि एकदम प्लेन होऊन जाईल. तर सगळं असं प्लेन करून घेतलेलं आहे मी. असंच आता आपण हे करून घेतलेलं आहे, तसेच सगळ्या ताटांमध्ये मी करून घेते. दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा मी तूप तर लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी अशाच प्रकारे टाकून घेते आणि व्यवस्थित असं पसरवून घेते. आता इथे सगळे माझे ताटं भरून झालेले आहेत. आता मस्त अशा कडक उन्हामध्ये साधारणतः 5 दिवस तरी उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पोळी काढताना अजिबात त्रास होत नाही. आता इथे मी सगळी ताटं करून तयार केलेली उन्हामध्ये घेऊन जाते. आता इथे उन्हामध्ये छानपैकी अशी वाळत टाकलेली आहेत. खाली न ठेवता एखाद्या वरच्या बाजूला ठेवावी, म्हणजे काय होतं कचरा वगैरे त्याच्यावरती जाऊन चिकटणार नाही. मी ही टेरेसवरती टाकलेली आहेत, पण वरती असे ठेवलेले आहेत. इथे झालेली आहेत 5 दिवस आणि 5 दिवसांनी पोळ्या पहा खूप सुंदर अशा नखाच्या सहाय्याने उलटतायत.
हे पहा, आता इकडे हे तर हाताने सुटायला लागले, इतकी छान झालेली आहे पोळी. तुम्हाला वाटेल मी अगोदरच सोडले, तर तसं न करता हे पहा इकडनं अशी हळूहळू जर नाही सुटत असेल तर तुम्ही फोर्कच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने साईडच्या कडा सैल करून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा इथे आता अशीच हळूहळूपणे काढायची आहे आणि हळूहळू चिटकत आपली जाळी बघा किती व्यवस्थित झालेली आहे या पोळीची. आता हे हळूहळू असे करत करत काढून घ्यायचे आहे, सगळीकडनं सोडून घ्यायचे. हे पहा किती सुंदर अशी पोळी तयार झालेली आहे, अगदी लुसलुशीत आणि व्यवस्थित अशी छानपैकी तयार झालेली आहे एक पोळी. तशीच आपण दुसरी सुद्धा काढून बघूया. दुसऱ्या ताटामध्ये व्यवस्थित जर का जाडे व्यवस्थित टाकलीत, पसरवलीत व्यवस्थित, व्यवस्थित तूप जर का पसरवून घेतलं आणि 5च दिवस मला ह्याला ऊन द्यायला लागले, इतकं कडक ऊन बाहेर पडलेलं आहे. तुमच्याकडे ऊन कमी असेल तर 7 दिवस तरी साधारणतः ऊन द्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपली फणस पोळी तयार झालेली आहे. आमच्याकडे फणस पोळी म्हटली जाते, काही ठिकाणी फणस साठा सुद्धा म्हटला जातो. तर इतकी सॉफ्ट, नरम आणि अगदी एकदा करा आणि 3 महिने अगदी सुखाने खा, इतकी छान रेसिपी आहे ही. तर तुम्ही सुद्धा नक्की करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमची कशी झाली, आवडली का रेसिपी. जर का रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. असेच मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला पुढच्या एका रेसिपीमध्ये भेटूया.